आरटीई शिक्षण प्रवेशाबाबत मार्गदर्शन शिबिर. भारतीय जनता पार्टीच्या वतीने आरटीई शिक्षण प्रवेशाबाबत मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याचा लाभ घेण्याचं आवाहन भाजपा महानगर चिटणीस क्षितिज जाधव यांनी केले. शहरातील जंगमवाडी रोड येथील शिव इंटरप्राइजेस येथे एकोणीस जानेवारी पासून या शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. भाजपाचे माजी महानगर अध्यक्ष प्रवीण साले यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तीस जानेवारीपर्यंत हे शिबिर चालणार असून पालकांनी आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी लागणाऱ्या आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र आदी कागदपत्रासह संपर्क साधण्याचं आवाहन क्षितिज जाधव यांनी केले आहे.
माझे सहकारी मित्र क्षितिज जाधव यांनी आर टी ईच्या संदर्भात राईट टू एज्युकेशन, लहान मुलं कुणीही शाळा बाह्य राहू नयेत म्हणून राज्य सरकारची योजना आहे. त्याच्यामध्ये पंचवीस टक्क्याचं आरक्षण आहे आणि जिथे तुमचं निवास आहे त्या निवासाच्या तीन किलोमीटर परिघामध्ये कुठल्याही स्वरूपाची शाळा, मग ती मराठी माध्यमाची असो, इंग्रजी माध्यमाची असो, त्या शाळेमध्ये त्या पाल्याला, त्या विद्यार्थ्याला शिक्षणाचा पूर्ण अधिकार आहे. तसा एक अर्ज राज्य सरकार ऑनलाईन पद्धतीने भरून घेत आहे, ज्यामुळे प्रवेशाला ज्या अडचणी निर्माण झाल्या आहेत, आता काही खाजगी शाळा प्रवेश देताना जाणून बुजून काही विद्यार्थ्यांना प्रवेश देत नाहीत, पण राईट टू एज्युकेशनमध्ये शिक्षणाचा पूर्णपणे अधिकार विद्यार्थ्यांना आहे. तेव्हा पालकांनी या सुविधेचा लाभ घेतला पाहिजे. विद्यार्थी फार लहान आहेत, पण आपल्या पाल्यांची पुढची गरज ओळखून क्षितिज जाधव यांनी सुरू केलेल्या या शिबिरात जर त्यांनी उद्यापासून फॉर्म भरून घेतले तर आगामी काळात त्यांच्या मुलांचं शिक्षण सुकर होईल आणि सुसह्य होईल आणि निश्चित पण होईल. याकरिता हे फॉर्म भरणं गरजेचं आहे. क्षितिज जाधवच्या माध्यमातून सुरू केलेल्या या शिबिराचा या परिघातील लोकांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
आर टी च्या शैक्षणिक या प्रवेशाबद्दल आम्ही मोफत शिबिर आयोजित केलेलं आहे. प्रभाग क्रमांक सहा येथील सर्व वि शालेय विद्यार्थ्यांसाठी हा शिबिर आयोजित केलेला आहे. लहान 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 लेकरांना ज्यांना आर टी I काय आहे हे माहिती नाही, अशा लेकरांचा आम्ही फॉर्म भरून घेत आहेत.
पालकांची जास्त.
आपल्या शिव एंटरप्राइजेसमध्ये माननीय क्षितिज भाऊ जाधव यांनी आर टी ई पंचवीस टक्के आरक्षणामध्ये फॉर्म भरून आपण मोफतमध्ये फॉर्म भरून देत आहोत. त्यासाठी आपल्याला कागदपत्रे लागतील, मुलाचा जन्म दाखला, वडिलांचे जात प्रमाणपत्र आणि मुलाचे आधार कार्ड असे कागदपत्र लागतील. हा एक छान उपक्रम प्रभाग क्रमांक सहासाठी क्षितिज भाऊ जाधव यांनी ठेवलेला आहे. याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा प्रभाग क्रमांक सहामधील.
किती दिवस चालणार?
आता हे आणि हा लाभ आपल्याला तीस तारखेपर्यंत भेटेल.